याचा ज्वलंत प्रश्न शेतकऱ्यांना भेडसावत असताना सांगून गेली ज्ञानेश्वरी माणसापेक्षा मेंढरं बरी या उक्तीची आठवण करून देणारी एक घटना घडली आहे. हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील पांगरा शिंदे या गावातील दत्तराव ज्ञानबाराम शिंदे यांच्या शेतामध्ये सरी मारून हळद लागवडीचं काम सुरू आहे. या हळदीसाठी सोबतच ठिबक जोडणी केली जाते. भर दुपारी अर्धा एकर रानात ठिबक अंथरून थकून झाडाच्या सावलीला बसलेल्या दत्तराव शिंदे यांचा थकवा दूर करणारी घटना त्यांनी बघितली. त्यांचा लाडका कुत्रा रॉकी हा तोंडात ठिबक सिंचनचा पाईप धरून माणसाप्रमाणे अंथरत होता. हे पाहून आश्चर्यचकित झालेल्या मालकानं रॉकीच्या गळ्याला पाईप बांधून सरीवर सरीवर सोडलं असता रॉकी पाईप अंथरण्याचं काम करत होता. शेताच्या दोन्ही बाजूने असलेले शेतकरी त्याच्या गळ्याला पाईप बांधून सोडत होते. रॉकीनं बिनचूक आपलं काम करत होता. तब्बल अर्ध्या एकरवरचा पाईप रॉकीनं अर्ध्या तासात अंथरून दिला आणि याचा व्हिडिओ शेतमालकानं सोशल मीडियावर शेअर केलेला आहे. समाज माध्यमांवर रॉकीचं आता जोरदार कौतुक होतंय. रॉकी हा खूप आज्ञाधारक असून मालकाचं अनेक काम ऐकतो असं देखील आता बोललं जातं.
इथं धरा आणि इथं धरतो तुम्ही.